यंत्र म्हणून म्हणजे ई एम यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा निवडून आलेल्यांनासुद्धा आश्चर्य वाटलंच मीच मला मतदान केलं की नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या होते अगदी घरीसुद्धा असं वाटतं की म मंडळींनी मला मतदान केलं की के नाही कारण की ते उमेदवार जे निवडून आलेत ते स्वतः म्हणत होते की दोन पाच हजारामध्ये काहीतरी कमी जास्त होईल आज अठ्ठ्याहत्तर हजार तिरंगी लढतीमध्ये जनतेचा कौल म्हणून मान्य करावं तर जनताच आहे याच्या संदर्भात काय काय ठिकाणी वासुंबेसारखं गाव आहे दोन्ही बतूर एकसारखेच आम्हाला मत मिळालं तर ईव्ही एम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे असं किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठ्या प्रमाणात तेवढे लोक तर रस्त्यावरती दिसले पाहिजे एक लाख त्रेपन्न हजार एक तेतीस एक चौतीस एक चौतीस असं सगळीकडे मतदान पडले मताधिक्य मिळत असेल दीड दोन हजार मताच्या गावात तर आम्ही राजकारण काय करतो असा प्रश्न आम्हाला पडतो तरी पण हारणारा वैभव पाटील नाही आहे मला खात्री आहे पुन्हा एकदा जोमान मला उभा राहायचं आहे सर्वांना नमस्कार आपण सौर्वांनी या निवडणुकीमध्ये आपल्या शक्य तेवढी चांगल्या पद्धतीनं माझी भूमिका मांडायचा आपण सगळ्यांनी प्रयत्न केला त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो खरं तर ही निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर खरं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की हे निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून म्हणजे ई एमला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं असं माझ्यासमोर प्रश्न पडतो आहे कारण की या निवडणुकीचा निकाल ज्यावेळी बघितल्यानंतर मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की ज्या भागामध्ये मी सातत्यानं काम करतो आहे सातत्यानं गेली पाच वर्ष मी व्यक्तिशे आणि त्याच्या अगद आदरणीय सदाशिव भाऊ आम्ही मिळून काम करतो आहे इतका ड्रास्टिक चेंज असेल असं मला एका सेकंदसुद्धा वाटलं नाही आजपर्यंतच्या जेवढ्या झालेल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठं की पडलेल्या मतदानापेक्षा मताधिक्य जास्त आहे अशी पहिली निवडणूक आपल्या या खानापूर विधानसभा मतदारसंघाली झाली खरं तर मला तर असं वाटतं की निवडून आलेल्यांनासुद्धा आश्चर्य वाटलं असेल की एवढं मताधिक्य त्यांना कसं मिळालं असे या निवडणुकीच्या संदर्भात मला वाटतं खरं तर इतकं इतके प्रश्न होतं म्हणजे पक्ष फोडीचा विषय होता, होता। महिलांच्या चा अत्याचार होते ढासळलेली कायदेव्यवस्था होती शेतीमालाला दर नव्हता उद्योग गुजरातला गेले म्हणून ओरड होती बेरोजगारी महाराजांचा पुतळा पडलेल्याचा विषय अनेक या नात्या प्रकारे अनेक गोष्टीची नाराजी असतानासुद्धा मग महाविकास आघाडीला एवढं पाठीमागं जाणं म्हणजे लोकांनी मतदान केलं आहे का नाही हे वाटण्यासारखी परिस्थिती इथं आहे आपल्या मतदारसंघात जर आपण बघितलं असेल की एक तृतीयांशमध्ये आम्हाला पडत होती आणि दोन तृतीयांशमध्ये त्यांना पडत होती आपल्या सगळ्यांना माहिती निवडणुकीच्या दरम्यानच्या काळामध्ये एकंदरीत वातावरण मिळत असलेला प्रतिसाद सर्व प्रकारे लोकांच्यातून उठाव या सगळ्याचा विचार केल्यानंतर माझ्यासारख्याला के प्रश्न पडतो की मीच मला मतदान केलं की के नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्या होते आज आता कुणाकडे बघायचं ते बघताना संशयानंच बघावं लागते अगदी घरीसुद्धा असं वाटतं की मंडळीने मंडळींनी मला मतदान केलं की के नाही अशी परिस्थिती या निमित्तानं ह्या मतदारसंघात आहे खरं तर इतकं मोठं षडयंत्र या पाठीमागं आहे कारण की ते उमेदवार जे निवडून आलेत ते स्वतः म्हणत होते की दोन पाच हजारामध्ये काहीतरी कमी जास्त होईल आणि तोच उमेदवार अष्ट्याहत्तर हजार मताच्या फरकाने निवडून येतो आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर बघितल्या एकोणीसशे साठपासून जर महाराष्ट्र स्थापन झाला आणि मतदारसंघ म्हणजे निवडणुका महाराष्ट्रातल्या घेतल्या तर आपल्या मतदारसंघात दोन उमेदवार दोन नेतेमंडळी एका बाजूला असल्यानंतर तिसऱ्याचा पराभव तो आढळला आहे असं असताना सुद्धा वीस हजार पंचवीस हजार अगदी हा सव्वीस हजार हा शेवटचा आकडा आपल्या इथं मताधिक्याचा असताना आज अष्ट्याहत्तर हजार तिरंगी लढतीमध्ये मिळत असतील जर समजा त्यांना मताधिक्य तर ही फार आश्चर्यकारक गोष्ट आहे ठीक आहे नाराजी असावी किंवा आम्ही संपर्कात नाही आहोत म्हणा किंवा त्यांच्या अनिल भाऊ नाही आहेत म्हणून सहानुभूती असावी सहानुभूती अष्ट्याहत्तर हजार मतापर्यंत वाढेल अशी कुठलीच कुठल्याच परिस्थिती त्या निमित्तानं आम्हाला जाणवत नव्हती मी तर खरं सांगतो निकालानंतर नक्कीच खचणार नाही आहे कारण की जय पराजय हा अविभाज्य गट आहे आपण ठरवून जात असतो की आपण निवडणूक करायची आहे जय पराजय होणार आहे पण असे जे हे जे प्रकार आहेत याच्यातून नक्कीच भविष्यातली पिढी मतदानाला येईल का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं मला वाटते नवीन लोक आता मतदान येणार का नाही आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये अशी भावना आहे की मग आपण का कशासाठी राजकारण करतोय कशासाठी हे सगळं चाललंय कारण आपल्या मतालाच जर तिथं किंमत नसणार आहे दिलेल्या मताचं काउंटच होणार नसेल तर आपण कसं पुढच्या निवडणुका करायची ही परिस्थिती विधारक आहे जनतेचा कौल म्हणून मान्य करावं तर जनताच अनभिज्ञ आहे याच्या संदर्भात की जिथं जातो आहे भेटतोय लोक हजारो लोक मला कालपासून भेटायला येत आहेत सगळेजण म्हणत आहेत ह्या गावा आमच्या गावामध्ये असं झालं आहे की गावामध्ये एक हजार मतदान आहे पार्टी म्हणून आम्ही पन्नास टक्के काय चाळीस टक्के असू आम्हाला चारशेसुद्धा मतं तिथं पडायला नाहीत तीनशे आणि दोनशे मतं मिळाले काय काय ठिकाणी वासुंबेसारखं गाव आहे दोन्ही बतूर एकसारखेच आम्हाला मतं मिळाले काही ठिकाणी ई व्ही एमच्या म्हणजे जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा जास्त काउंट दाखवतो अनेक असे ड्रास्टिक चेंज म्हटलं तर वावगं ठरणार नाही ह्या सगळ्या याच्यामध्ये आहे आणि खरंच माझ्यासारख्या उमेदवाराला असं वाटतं की इथून पुढच्या हे जर उभा राहायचं असेल किंवा निवडणूक करायची असेल तर ई व्ही एम असेल तर अर्जच नाही भरला पाहिजे असं परिस्थिती आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरून ठेपलेलं आहे खरंतर मी माझ्या परीनं मागच्या पाच वर्षात चांगल्या पद्धतीच काम करायचं लोकसंपर्क ठेवला सुखदुःखात गेलो आडीआडच्या सोडवायचा प्रयत्न केला मला जेवढी काय सत्ता होती त्याचा कमाल मर्यादावर वापर केला संस्थात्मक कार्य चांगलं केलं चांगली निवडणूक उभा करायचा प्रयत्न केला चांगल्या पक्षाचं चिन्ह मला मिळालं सगळे नेते मंडळी माझ्याबरोबर ती आटपाडी तालुक्यामध्ये प्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेक लोकांनी मदत करूनसुद्धा जर एवढा फरक होत असेल तर मग निवडणूक करायची की नाही हा प्रश्न खरं तर आमच्या सगळ्यांच्यासमोर पडतो आहे आता आपण बघताय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे त्यातल्या त्यात महाविकास आघाडीच्या बाबतीत आपण जर बघितलं असेल तर काल सकाळीपर्यंत ज्यावेळी आकडेवाडी येत होते त्यावेळी एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस महाविकास आघाडीने तेवढंच माहिती मागं पुढं दाखवत होते आणि दहा अकरानंतर का कुणास्टाव काय बदल झाला आणि दोनशे तीस पस्तीसपर्यंत जर महा युतीला जर मँडेट मिळत असलं तर कुठंतरी विचार करण्यासारखी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या जनतेवरती आहे मला हजारो कार्यकर्ते भेटले हजारो जणांचे फोन आले की ह्याच्यावरती काहीतरी आपण उठाव केला पाहिजे आपण काहीतरी बोललो पाहिजे आपण काहीतरी सांगितलं पाहिजे आणि काही करून बॅलेट पेपरवरती भविष्याची निवडणूक झाली पाहिजे अशी परिस्थिती आज लोकांच्या भावना आहेत आज जर तुम्ही शहरामध्ये किंवा मतदारसंघामध्ये फिरला तर तुमच्या लक्षात येईल जर त्यांना एक लाख त्रेपन्न हजार मत पडत असतील तर किती मोठ्या प्रमाणात जल्लोष आणि किती मोठ्या प्रमाणात तेवढे लोक तर रस्त्यावरती दिसले पाहिजे एक लाख त्रेपन्न हजार आजपर्यंत त्यांचे जे मुठभर जे कार्यकर्ते जे नेहमी असतात त्याच्या व्यतिरिक्त कुणीही तिथं वेगळ्या आयच्या जल्लोषात दिसत नाही आज दिवसभरात मी शहरात फिरवतो विठे शहरात फिरवत होतो की ज्या शहरांच्यात मी जन्माला आलो वाढलो मला शहरानं मोठं केलं आज जे काय मी आहे त्यावेळेस शहराचा फार मोठा वाट आहे आज अशी निम शांतता आज शहरामध्ये पिस पसरलेली दिसत होती कुठेही उत्साह नव्हता लोक स्वतःलाच नावं ठेवायला लागले की आम्ही काय केलं कोणास का आम्हीच मतदान करायला फसलो का काय अशी भावना लोकभावना या निमित्तानं आहे याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे आता असीम शिरोदे असतील ना अनेक सगळे पक्षाचे अनेक नेते मंडळी असतील म्हणजे महाविकास आघाडीचे ते प्रत्येकजण परीनं न्यायालयात जाऊया कुठेतरी ई एम विषय विरोधात विरोध करूया किंवा हे काय झालं याचं विश्लेषण करण्याच्या निमित्तानं प्रयत्न करत आहेत पण मला ह्याच्यातून एकच सांगायचं की भविष्यामध्ये लोकशाही या देशात जिवंत राहते का नाही अशी परिस्थिती या निमित्तानं आमच्यासारख्या यांच्यासमोर येते कोल्हापूर जिल्ह्यातलं उमेदवार तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातलं जर सहज उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो आज तिथं बघितलं असेल की जे सगळे महायुतीचे उमेदवार निवडून आले त्याचे नवखे होते जे नवीन होते त्यांना सरासरी सगळ्यांना एक छत्तीस छत्तीस एक तेहत्तीस एक चौतीस एक चौतीस असं सगळीकडे मतदान पडले आणि जुने त्यांचे होते त्यांना एक चव्वेचाळीस एक पंचेचाळीस एक अठ्ठेचाळीस पडले असं सगळ्याच मतदारसंघात एकसारखा ट्रेंड कसा राहू शकतो सगळ्याच मतदारसंघात जेवढे मतदारसंघात चार आणि चार आठ विधानसभा क्षेत्रामध्ये असा ट्रेंड असूच कसं शकतो की पाच ठिकाणी एक छत्तीस एक एकतीस ते एक चौतीसच मतदान पाच विनिंग उमेदवाराला पडत आहेत आणि जे जुने आहेत जरा जे तीन टर्म चार टर्म असे आहेत त्यांना एक चव्वेचाळीस एक पंचेस एक अठ्ठेचाळीस पडतात कुठंही वेरी वेरिये, वेरिएशन दिसायला नाही आपल्या पण असं झालं की एक तृतीयांश मतं आम्हाला पडत आहेत आणि दोन तृतीयांश मतं त्यांना पडत आहेत आणि सगळीकडं म्हणजे कुठलाही माध्यम जर बूथ बघितला माझ्यामध्ये दहा का पंधरा बूथवरती बघतो आम्ही लीडमध्ये ते पण लीड अगदी पंचवीस पन्नास मताच्या आसपासचं लीड आहे आणि त्यांना पडताना मात्र अडीचशे तीनशे चारशे चारशे मताचं मताधिक्य मिळते एखाद्या छोट्या गावामध्ये सहाशे सातशे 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 मताचं मताधिक्य मिळत असेल दीड दोन हजार मताच्या गावात तर आम्ही राजकारण काय करतो असा प्रश्न आम्हाला पडतो आता त्या गावामध्ये एखादा आमचे सरपंच आहे तिथं एक एक आता वेजेगाव सारखं गाव आहे तिथं सरपंच अख्खे बॉडी आमचे निवडून आले सुद्धा सहाशे मताचं लीड पाचशे मताचं लीड त्या पार्टीला पडत असेल मग आम्ही राजकारण कसं करतो आम्हाला प्रश्न पडतो आज कार्यकर्त्याच्या मनामध्ये इतकं दुधा मनस्थिती आहे की इथून पुढच्या काळामध्ये इलेक्शन्स करायचे कसे सुरुवातीच्या काळात धन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं आम्हाला वाटत होतं धनशक्ती तिकडे भरपूर आहे जनशक्तीत आहे पण धनशक्ती बरोबर ही ई एम त्यांच्यावर आहे आणि ई एम मॅनेज त्यांच्यावर असते ही पद्धत ही नवीनच आम्हाला बघायला मिळाली आणि तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यानं भविष्यात निवडणुका कराव्या का नाही अशी परिस्थिती आहे तरी पण हारणारा वैभव पाटील नाही आहे मला खात्री आहे पुन्हा एकदा जोमानं मला उभं राहायचं आहे फक्त वाटतं एवढीच इच्छा की ईव्ही एम तेवढंच असावं नाहीतर माझा जोम किती जरी असला आणि पुढे यू एम मॅनेज होणार असलं तर निवडणुका करायची का नाही अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते अनेक माझ्यावर जोडलेत अनेक लोक माझ्याबरोबर आले अनेक जणांनी साथ दिली अप्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेक जणांनी मदत केली सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पडशी आहे गुरुजनांचा आशीर्वाद आहे अगदी हितचिंतक भरभरून बर माझ्या बरोबर होतो पक्षानं भरपूर साथ दिली अनेक गोष्टी चांगल्या करूनसुद्धा हा झालेला पराभव हा ईव्ही एमचा विजय आहे असं म्हणून मी या निमित्तानं डिक्लेअर करतो याच्यापेक्षा मी काय त्यांना सदिच्छा शुभेच्छा आणि लो काय जनमताचा कौल वगैरे म्हणण्याचा मी कधीही म्हणणार नाही हा जनमताचा कौल नाही आहे हा ई व्ही एमचा कौल आहे आणि तो त्यांना मिळाला आहे हरकत नाही तुम्ही तुमच्या परीनं काम करा मला त्याबद्दल कधीही वाटणार नाही पण या निकालानं मला असं वाटतं की जनतेचे प्रश्न सुटलेत का जनतेला प्रश्न पडलेत असा ह्या निकालावरती मी विश्लेन केले जनतेचे प्रश्न सोडायसाठी सुट सुटण्यासाठी हे मॅन्डेट दिले का जनतेच्या डोक्यामध्ये आता प्रश्न पडायला लागले हे घडलंच कसं त्यांचेच कार्यकर्ते म्हणतात की आमच्या गावात आम्ही पाच पंचवीस पन्नास मतांनी वाढणार होतो ते आम्ही सहाशे सातशे मतांनी वाढतो आणि काही कुणाला त्याच्यातलं समजे ना अशी परिस्थिती आहे तर हे सगळं फार मोठं शर, एक षड षडयंत्र आहे आणि त्या षडयंत्राचा आम्ही जाहीर निषेध करतो शंभर टक्के मला खात्री आहे की तुम्ही पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा जोमान आम्ही सगळेजण काम करू मी लोकांच्याबरोबर राहणारा कार्यकर्ता आहे लोकांच्यात राहणार रा आहे कुठल्याही कार्यकर्त्याला अन्याय होणार नाही कुठल्याही कार्यकर्त्या अडवणूक होणार नाही कुणाला कसलंही त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊन नक्की पुन्हा एकदा जोमानं काम करायचा माझा निर्धार आहे आणि त्याला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची साथ आहे आणि आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा सर्व मतदार बंधू भगिनींचं ज्यांनी मला मतदान केलं आणि करून ज्यांचं मत काउंट झालं आणि करून सुद्धा ज्यांची मतं नाही काउंट झाली त्यांचं सुद्धा या निमित्तानं मी धन्यवाद व्यक्त करतो कारण तुमचं मत वाया गेलं नाही आहे तुमचं मत ईव्ही एम न खाल्ले तुमचं मत वाया गेलं नाही तुमचं सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो भविष्यात सगळे बरोबर राहाव्या एवढी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद नमस्कार ई एम दादा ई व्ही एमच्या विरोधात आता तुम्ही सांगितले की ई मुळे एम झालं असेल किंवा झाले विरोधात तुम्ही पुढं काय ॲक्शन वगैरे असं काय करतात काल आम्ही सगळे जे पक्षाच्या वतीनं आमचे जे वकील होते त्यांनी आम्हाला ज्या काय सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की हा ट्रेंड कसा आहे असे जवळजवळ आमच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या साठ ते बासठ उमेदवारांच्या बाबतीत असं घडले तर आम्ही सगळ्यांनी आम्ही काय अर्ज आम्हाला करायचं त्यांनी सांगितलं होतं काय पोच घ्यायला सांगितलं होतं ते सगळे अर्ज देऊन आम्ही पोच घेतलेले आहेत आता त्याच्यावरती आमचे कायदेशीर सल्लागार योग्य प्रकारे न्याय मागायचा प्रयत्न करणार आहेत परंतु इतकं मोठं षडयंत्र आहे की काही म्हणजे जे मागल त्याला नाहीच मनावाशी परिस्थितीत समोर येते एवढं ड्रास्टिक चेंज होणारच नाही म्हणजे अगदी नाही का आदल्या दिवशीपर्यंत म्हणजे तुम्ही दोन दिवस अगोदर सत्तर हजारनं निवडून येऊ शकता असं सांगताच कसं विरोधी उमेदवार सांगायचे सत्तर हजार मतांनाच निवडून येऊ एवढं कसं परफेक्शन तुम्ही विट्यामध्ये पाच हजारनं कमी पडताय मी नागेवाडीत सात हजारनं वाढतोय मी ह्या जिल्हा परिषदेत एवढ्यानं वाढतोय मी त्या जिल्हा परिषद करत तेवढ्यानं वाढतोय आठवाडीचे एक नेते आहेत त्यांचे सांगत होते मिनिमम वीस हजार मताच्या मतात मी निवडून अहो साधा विषय आहे की राजेंद्रनाथ देशमुख माझे आमदार आहेत एवढा मोठा स्टेक त्यांचा त्या तालुक्यात असताना अख्ख्या मतदारसंघात तेरा साडे तेरा हजार मतदान देणं होतं साडे तेरा हजार राजेंद्रना सारखं माणसाला खरसुंडीमध्ये एका भूतूळ शून्य मतं पडतात विचार करण्यासारखी गोष्ट आहे माझ्याबरोबर एक सहकारी उमेदवार होते संभाजीराव पाटील त्यांची सासरवाडी म्हणजे पारे शून्य मतं पडले तुम्ही सासरा सासून सुद्धा त्यांना मतदान केलं नाही अशी परिस्थिती आज आता वंचितच्या उमेदवाराची काय परिस्थिती आहे इतर उमेदवारांची बघा नोटाला मागच्या वेळी दहा टक्के जवळजवळ दोन दो अडीच हजार मतदान नोटाला झालं तो दो दोनशे साठ मतदान नोटाला होतं एवढी लोकशाही प्रगल्भ झाली का आपल्या मतदारसंघात की नोटाला नाही बाबा कुणाला तर द्यायला पाहिजे आज इतर उमेदवारांची बेरीज करा तुम्ही सगळ्या उमेदवारांची बेरीज केला तुमच्या लक्षात येईल एवढं असं काय म्हणजे इतकं स्विंग कसा घडू शकतो की काल बरोबर कायच नव्हता हो पोलीस रिपोर्ट पॉझिटिव्ह सांगतोय पत्रकार महोदय मला फोन करून पॉझिटिव्ह सांगतायत आमचे कामचं सर्वे चालू आहे आमचे कार्यकर्ते बोलत आहेत ठीक आहे फसगत व्हावी चला वर दिसताना वातावरण खाली नसावं दोन पाच टक्के दोन पाच टक्के ठीक आहे ना मी समजून घेऊ ना वीस वीस तीस तीस टक्क्याचा फरक म्हणजे राजकारण हे कुठल्या लेवलला हे करायचं विचार करण्यासाठी गोष्ट त्यांचा कुठलाही कार्यकर्ता आत्मविश्वासात सांगून शेवटचे दोन हजार नाही येईल ना पाचशेने येईल ना हजार नाही येईल पाच, पाच हजार पाच पंचवीस हजाराचा सुद्धा मी फरक मान्य केला असता पण मला पडलेल्या मतापेक्षा मताधिक्य जास्त असणं मी मला पंच्याहत्तर हजार खात्री मतं पडलं आहेत आणि त्याला अष्ट्याहत्तर हजार मतां जो निवडून येत असले तर विचार करण्याची गोष्ट आहे स्वतः अनिल भाऊ असताना मागच्या वेळी सगळी एकत्रित असताना एक लाख सोळा हजारच्या आसपास त्यांची भेटी जाते मागच्या वेळेपेक्षा फक्त दहा हजार मतांनी वाढले मागच्या दोन चाळीस झालं हे दोन पन्नास झालं सगळे एका बाजूला असताना एक सोळा आणि आता इतकं बदल होऊन त्याच्यात एखादी उमेदवारी होते एक अप्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणाच्या बरोबर जात आहेत आणि असं असताना सुद्धा एवढी मतदान होणं म्हणजे विचार करण्यासाठी एक लाख त्रेपन्न हजार मतदान म्हणजे जिल्ह्यात कुणाला मतदान झालं एवढं मतदान झालं काय नेमकं आम्हाला विचार करण्यासाठी गोष्ट आहेत शंभर टक्के तो स्कॅमच आहे आता आपल्या ह्याच्यात बेचाळीस हजार फक्त लाडकी बहिणीचे फॉर्म भरलेले बेचाळीस हजार आता सगळ्याच लाडक्या बहिणी त्यांच्या कशा असू शकतात लाडक्या राज्यातच ना पण आता बघा ना सकाळपर्यंत जर एकशे चाळीस एकशे पन्नास असा रेंज मध्ये असणारे पक्ष झट दिसते जातात व ते सांगतात त्यांनी जेवढे उमेदवार उभा केले तेवढे निवडणार नाही एक सुद्धा पडू शकत नाही एकशे एक पन्नास एकशे एकोणपन्नास बी जे पीचे एकशे पस्तीस हो एक हो का तेहतीस निवडून आले शिंदेसाहेबांनी जेवढे उभं केले तेवढे सगळे निवडी एक पडलं आहे बाकी सगळे निवडून आले यांचं अजितदादां जेवढे उभं केलं म्हणजे काय कुठं काहीतरी प्लस मायनस कुठं मागं पुढं पण मताचं सुद्धा बघा जेवढे काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले पंधरा वीस पंचवीस हजार तीस हजार जास्तीत जास्त वीस पंचवीस हजार म्हणजे फार मोठं आणि त्यांचे सगळे उमेदवार सत्तर पंच्याहत्तर चाळीस म्हणजे खाली उमेदवारच नाही एवढा असा कसा फरक असू शकतो एवढं काय पण लोकसभेचा झटका आता एकतीस जर खासदार जे महाविकास आघाडी निवडून येतात चार महिन्यात सहा महिन्यात असं काय झालं एवढा फरक असू शकत नाही ना राजकारणामध्ये ना त्यामध्ये ह्या सगळा स्कॅम आहे आणि हा स्कॅम फक्त लाडकी बहिणीच्या नावाखाली खपवायचा हा डाव दिसतोय आणि तरी पण आम्ही सगळे खंबीर बन यायला सगळ्या सामोरं जाणार आहे ताकदीनं पुरुषातल्या सगळ्या गोष्टी करायला आम्ही हे आहोत पण ह्या निकाल मात्र अगदी भविष्यामध्ये राजकारण करायचं का नाही असा प्रश्न यावा पडावा अशा पद्धतीचा आहे मग थोडं ह्याच्यात आम्ही जाहीर निषेध करतो भविष्यात काम करू एवढेच या निमित्तानं सांगतो काल आम्ही मतमोजणीच्या वेळेला आमच्या वतीनं आम्ही पक्षाला <laughs> चार हरकत शब्द दाखल केले चार तक्रारी त्या ठिकाणी आम्ही नोंदवलेले आहेत त्यामध्ये एका मशीनच्या बाबतीमध्ये परिस्थिती अशी होती की त्याचं रिअल टाईम बरोबर दाखवत नव्हतं त्यावर आम्ही प्रश्न उपस्थित केला होता की के या मशीनचं जर रिअल टाईम बरोबर दाखवत नाही तर पुढच्या आकडे बरोबर दाखवतंय हे आम्ही कशावर समजायचं त्याच्या बाबतीमध्ये देखील त्या तांत्रिक अधिकाऱ्यांना त्याचं फारसं समाधानकारक उत्तर देता आलेलं नव्हतं त्याच्यानंतर विट्यामध्ये जे आमचे अगदी शंभर टक्के सगळेच बूथ आम्हाला तशी खात्रीचे होती आम्हाला माहिती होतं की कशी मतं पडतील आम्ही काम काय केलेलं आहे वातावरण काय हे आम्हाला नक्की माहीत होतं परंतु त्यातले आमचे काही जे शोर शॉर्ट बूथ होते त्या बूथचे नंबर टाकून देखील आम्ही त्यांना एक अर्ज दिलेला होता की ह्या बूथचा आम्हाला तुम्ही व्ही व्ही पॅटमधल्या चिठ्ठ्या मोजून दाखवा परंतु त्या देखील त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं होतं की नियमानुसार अशा पद्धतीने आपल्याला करता येणार नाही त्यामुळं त्या सगळ्या बाबतीमध्ये आम्हाला प्रचंड शंका आहे या सगळ्या मतमोजणीच्या किंवा या मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये आणि या सगळ्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि आम्हाला आमच्या पराभवाचं दुःख नाही परंतु आम्ही लोबाडलो गेल्याचं मात्र दुःख मोठं आहे आमची मतं चुकीला गेल्याचं दुःख आम्हाला खूप मोठं आहे म्हणजे काउंटिंगला गेले होते तर पोस्टलचा जो रेशो आहे अगदी आपण तसा जरी धरला तर ई एममध्ये फार मोठा बदल आहे त्यावेळी ते ई एम मशीन आहे त्या चार्ज करून आणून दिलेलं होतं आणि चार्ज केल्यानंतर काय होतं त्या वापरल्यानंतर त्याची बॅटरी कमी होती बॅटरी कमी होती त्या मशीन न चार्ज करता परत पॅक करून याच्यामध्ये ठेवलं हो जातं आणि ज्या मशीन काढल्या जात होत्या त्या फुल चार्ज होत्या मशीन सगळ्या